जियान, सोड की बाबा मला. अरे काय ताती चकते ढोल्या.
काय म्हणला?
काय नाही, काय नाही, काय नाही. सोड की बाबा.
सोडू?
हा.
सोडला. मैं हूँ जियान.
मैं हूँ सुनियो. डोल्या.
मित्रांनो, हा आहे नोबिता, अभ्यासात एकदम ढ मुलगा. याला त्याचे मित्र सतत त्रास देत असतात.
नोबिता, फुकणीच्या, अभ्यास करत नाहीस काय? काय मिळणार नाही हो बाहेर.
आई, मला भुका लागली त्या.
काय मिळणार नाही हो बाहेर.
मम्मी, भुका लागली त्या. आया जा घरला, मी नाही येणार घरला.
मी आहे नाही.
आई नाही, मग कोण आहे? आ, भूत!
मी भूत नाही, डोरेमॉन आहे. तुझी मदत करायला आलोय.
माझी मदत करा आलाय? तुलाच मदतीची गरज आहे असं वाटतंय.
गप बस. माझ्याकडे वेगवेगळे जादूचे गॅजेट्स आहेत, ते मी तुला देणार आहे, म्हणजे तुझं आयुष्य आनंदी होईल.
काय जादूच गॅजेट?
होय.
खरंच मी?
हो, मग काय, तुला पटत नाही काय?
मला तर नाही पटत.
थांब, दाखवतो तुला. कुठे गेले?
ए बाबा, मी तंबाखू खायत नाही, जातो.
ए, तंबाखू नाही, थांब जरा.
मग बटव्यात काय उडकतोस?
गॅजेट्स उडकतोय, थांब जरा.
बटव्यात असते ती?
होय.
अरे, एवढं काय चापसतोस? काय गावतंय का नाही?
गावलं गावलं. रात्रीची सोय टुबर. आपलं हे नव्हतं त्याचं, रात्री पिऊन झालेलं टाकायची राहिली. दुसरं देतो तुला, थांब.
माकडा, काय करतोय ती?
कुठं बी जायाचा दरवाजा.
अगाय I I I, एवढे एवढे खिशात एवढा मोठा दरवाजा कसा काढला सर?
हीच तर जादू आहे.
हा, छान छान, पण आमच्या घराला आहे दरवाजा, मला नको.
अरे घुबडाच्या तोंडाच्या, ह्यो जादूचा दरवाजा आहे.
खरंच काय?
होय, तू जर यातनं पलीकडे गेलास की नाही, तुझ्या मनात असलेल्या ठिकाणावर जाऊन पोहोचणार तू.
होय?
होय, जाऊन बघ की.
मला शिजुकाच्या घरला जायचं होतं.
शिरू काका? शिरू काका कोण रे?
अरे माट्या, शिरू काका नाही, शिजुका माझी मैत्रीण.
हॅलो नोबिता.
अय अय, काय झोपलास काय?
नाही नाही नाही.
जातोस ना का?
हा, जातो. शिजुकाच्या घरी जाणार आहे. हायला, हे कुठं आलोय मी?
सुकायच्या कोण आहेस तू? कशाला आलाय तिथं?
Sorry sorry.
बुरटी सुकाना हागून पण देत नाही ती. अरे काय?
अरे काय झालं रे?
हागंदारीत निघालो यातनं जाऊन.
माकडा, मनात जी विचार असेल तिकडच जातई. जरा चांगला विचार आण मनात.
बर बर.
आता एक काम कर, जी मनात आहे ती मोठ्यानं बोल, म्हणजे जाशील.
बर बर. शिजुकाचं घर.
हो हैला, मी खरोखर शिजुकाच्या घराजवळ आलो वाटतं. चला शिजुका आहे का बघूया. आईला त्या बुटक्या डोरेमॉनकडे खरंच जादू आहे वाटतं. एका सेकंदात मी इथं आलो. शिजुका.
कोण आहे? मी झोपली आहे इथं.
आईला शिजुका झोपले वाटतं. शिजुका कशी आहेस?
मी बरी आहे. तू कसा आलास इथे?
अगे तुला सांगतो परत, आधी मला सांग तुझा तो खडूस बाप कुठं आहे?
ते बाहेर गेलेत.
मग ठीक आहे.
अरे नोबिता, तू कधी आलास?
शिजुका तू मग ही कोण आहे?
घुबडाच्या तोंडाच्या इथं काय करतायस?
Sorry sorry. Doraemon.
आता काय झालं आणि?
अरे मी शिजुकाच्या घरला गेलेलो, पण तिच्या बापानं हाणलं मला.
असं झालं वी?
होय, पण हे दरवाजा खरंच जादूच आहे बरं का.
मग असे भरपूर गॅजेट आहेत माझ्या झुळीत.
होय काय?
होय. बरं ठेवतो आता मी, कधी मदत लागली तर हायच मी.
बर बर, ठेव दरवाजा. ओ अरे भावा, एवढ्या एवढ्या छोट्या खिशामध्ये एवढी मोठी वस्तू कशी काय मावली?
अरे मी एक रोबोट आहे, भविष्यात ना आलोय.
हा, तरीच तुझ्याकडे एवढी जादू आहे डॉली भाई.
डॉली बाय कोण?
तूच की.
अरे डोरेमॉन नाव आहे माझं.
हा हा, डोलेमॉन.
अरे तुझ्या तर
अरे डोरेमॉन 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 डोरेमॉन.
Hi Shizuka.
Hi Gian.
Hi Shizuka.
Hi Suneo. Suneo, आज तू लवकर आलायस?
हा लवकर, आज मशीन लवकर दारा दिल्या म्हणून लवकर आलो, नाही तर रोज लात मारते, धबाक दिवशी पाडते मला खाली.
अच्छा ठीक आहे.
शिजुका, तुझ्यासाठी मी चीज आणली त्या.
अय्या सुनियो, तू किती गोड आहेस.
पहिल्यापासूनच गोड आहे मी, साखरागत.
डोरेमॉन, तू सुनियो शिजुकावर काय बोलायला लागलाय बघ.
बघूया चल.
अरे तुझ्याकडे काही गॅजेट नाही, मी इथनंच ऐकूया की.
नाही नाही, तसलं कुठलं गॅजेट नाही माझ्याकडे.
थांब, मी ऐका फक्त.
कडा नंतर जुळीत हात घालायचं नाही, काहीतरी महत्वाचं सामान असतंय त्यात.
काय असतंय त्यात?
चल बघूया जाऊन.
गॅजेट असतात नव्ह का?
होय.
हाय शिजुका, घाबरू नका, हे माझा मित्र आहे डोरेमॉन.
Hi Doraemon.
Hi Shizuka.
हाय हो तिकडे. हाय शिजुका करत गेला पडेल.
नोबिता, ह्यानं कसले कपडे घातलेत? कुठल्या चोर बाजारात मिळाला ह्यो?
नोबिता मंदबोड्याचं कुणाला पण जोडीदार करतोय.
जियान सुनियो, हसू नका.
हसणार आहे, काय करणार आहे?
डोरेमॉन मला सारखी मारतील बघ अशी दोघे जण. एखादं गॅजेट बिजेट आहे का बघ की हसणे अद्दल घडवाय.
मला बी तिकडे मारते म्हणून मी इकडे आली.
काय?
आपलं काय नाही, थांब आहे का बघतो काय.
काय काढतोय यातून?
सनी देवल बाबाचा हातोडा.
ह्याने काय करायचं?
इकडे ये सांगतो. हा हातोडा तू त्यांच्या डोक्यात मारलास की ती तुझं सेवक बनणार.
काय कायमचं सेवक बनणार?
कायमच नाही, थोड्या वेळापुरतं. इधर मारजा त्यांच्या डोक्यात.
ओके डोरेमॉन. सुनियो जियान, इकडे या की जरा.
काय नोबिता?
डोळे बंद करा.
केलं डोळा बंद.
नोबिता तुझ्या तर.
Sorry sorry Jiyan.
मालक काय काम आहे?
5 मिनिटात करतो, कसलं पण काम सांगा मालक.
अरे नोबिता, आता तर हे दोघे तुला मारणार होते, अचानक हा बदल कसा काय झाला?
अगं चिंचुका, अगं शिजुका, ही सगळी डोरेमॉनच्या गांजाची कमाल आहे, गॅजेटची कमाल आहे.
आ?
ह्याच्याकडे असली भरपूर जादूची गॅजेट्स आहेत.
आय्या खरंच?
मालक काय सेवा करू सांगा की.
तू काय करायचं? हा, तू माझा गृहपाठ कर.
मी करणार आहे घरपेट, मी करणार आहे घरपेट ते.
आहे हो तिकडं, मी करणार आहे.
भांडू नका, भांडू नका. तू माझा गृहपाठ कर आणि तू आमच्या घरातली भांडी तुझा. सकाळपासून आई वरडते भांडी घास म्हणून.
ओके मालक, करतो.
बरं जावा जावा.
बाय शिजुका.
अरे नोबिता, हे तर भारीच होतं की. आणखीन काय गॅजेट आहेत बघू.
ए डोरिया, दाखव गॅजेट आणि काय आहेत.
च्या मायला डोरेमॉनवरनं डायरेक्ट डोऱ्या पोरगीसमोर वट मारतोस काय? जातो मी.
डोरेमॉन, सॉरी सॉरी डोरेमॉन दादा.
हा अवकातीत राहायचं.
बरोबर, तिच्यासोबत एवढं काय बोलू नको.
हा
बघ आता शिजुका, आता हा गॅजेट दाखवतोय. दाखव आता गॅजेट. ही ठेव.
इकडं ती ठेवतो.
शिजुका आता कुठलं गॅजेट काढते बघ.
खरं बोलणारी टोपी ही घातल्यावर माणूस सगळं खरं खरं बोलतो.
हे काय आहे?
नोबिता घाल. शिजुका विचार त्याला काय पण.
नोबिता, तुला जियानला बघितल्यावर काय वाटतं?
मला जियानला बघितलं लय राग येतो, असं वाटतं की त्याला मुस्काटच मारावी.
आता तर असं बोलतोयस, पण त्याच्यासमोर तर चुप्प बसतोस. <laughs>
शिजुका, तू असताना किती छान दिसतेस.
आईला लयच खरं बोलायला लागलं नोबिता.
मला तू लय आवडते शिजुका.
हा आमची शिजुका.
मला तुला एक सांगायचं आहे.
हा बोल ना नोबिता.
I love,
काय म्हणलास?
I like वांग्याची भाजी. वांग्याची भाजी आवडते मला.
बर बर शिजुका, काय करतेस इथं? जा शाळेला.
हो हो पप्पा, जाते.
आणि ही कोण आहे बुजगावनं?
ही बुजगाव नाही, माझा मित्र आहे डोरेमॉन.
तुझ्या कधी दिसतंय कार्टून बोर्ड याचं.
डोरेमॉन, तुला कार्टून म्हटलं देऊ.
तुझ्या आता काय होतंय?
अरे तुझा अपमान केला त्यांनी.
मी एक रोबोट आहे, माझा अपमान जर केला तर मला काही फरक पडत नाही.
काही फरक पडत नाही.
अरे त्या अपमान केला तर फरक पडत नाही, मारल्यावर फरक पडतो. बॅटरी हल्ली माझी.
बरोबर, सॉरी डोरेमॉन. बरं डोरेमॉन, मला शिजुकाच्या पप्पांच्या नजरेत एक हिरो व्हायचा आहे, त्यासाठी एखादं गॅजेट असलं तर दे ना.
बरं थांब बघतो.
नजर बदली स्टिकर.
ह्यानं काय होतं?
ही स्टिकर जर तुला आणि समोरच्याला लावलंस तर समोरच्याच्या नजरेत तू अभ्यासू आणि सज्जन मुलगा बनणार. ही धर, ही तुला लाव आणि त्याच्या बापाला लाव.
त्याच्या कुणाच्या?
तिच्या.
हा, thank you thank you Doraemon, thank you Doraemon.
हा, असू दे, पाडशील कुठतरी मला.
चला चला.
बघ नोबिता, तिचा बा बाहेरच बसलाय. ही एक स्टिकर तिच्या बाच्या डोक्याला लाव आणि एक तुला लाव.
बर बर.
ए, काय काय करतोयस?
काय नाही काय नाही, ती बघा इमान.
नाही दिसत. नोबिता बाळा, का उभा आहेस? बस की इथं. आणि डॉल्फिन, तू पण बस की.
डोरेमॉन नाव आहे माझं.
हा हा, डोरेमॉन, तू पण बस की. शिजुका, बाहेर ये, कोण आलंय बघ.
अरे नोबिता, तू?
ही पोरग मला लय आवडतं, ह्याच्याकडे बघितलं तरी मला समाधान वाटतं.
हा, पप्पांना अचानक काय झालं? सकाळपर्यंत तर नोबिताला बघितलं तर यांच्या डोक्याची शिर हलत होती आणि आता अचानक कौतुक करायला लागलेत.
जियान, ए जियान, अडवल्या.
काय म्हणाला?
काय नाही काय नाही, ती बघ शिजुकाचा बाप कसा बदलला.
हा, कुठं बदलला? मी बघतो तेव्हापासून तोच बाप आहे तिचा.
अरे डोन बाबू, बदलला म्हणजे आधी नोबिता बर कसा रागानं वागत होता, आता बघ कसा चांगला झालाय.
होईल का? आपण कसं काय?
सांगतो, त्या डोरेमॉनच्या स्टिकर मुळे झालं या.
आता आपण काय करायचं?
सांगतो तसं करूया.
नोबिता बाळा, रोज घरी येत जा. शिजुका, याच्याबरोबर अभ्यास कर. हा गुणी मुलगा आहे.
हा.
हा गुणी मुलगा आहे.
हा.
काका, जेवला का?
ए, काय रे इकडं?
काय नाही, शिजुका पण अभ्यास करायला लागली.
ए चेपक्या, इकडे ये.
काय?
परत इकडे यायचं नाही.
काका, मी आलो तर चालतंय का?
तू तर पहिला पळ आणि हळू जा, फरशा पुडशील.
काका, ते बघा, ही म्हणाले.
कुठं आहे?
अरे, स्टिकर काढले तिनं.
अरे कुठं आहे इमान?
ढागाच्या आडाला गेला असेल.
काका, मी उद्यापासून येतो शिजुकाकडे अभ्यासाला.
अरे माकडा, उडीत ना. तुझी हिंमत कशी झाली तर बसायची? शिजुका, दांडकान ग.
हा नाही आला.
तू काय करतोय तिथं?
इथं आणा मला.
जाल पळ इथनं माकडा.
डोरेमॉन, त्या सुनियोनं शिजुकाच्या पप्पांना लावलेलं स्टिकर काढला म्हणून सगळा घोळ झाला. चल.
जियान, या स्टिकर मध्ये काय असेल रे नेमकं?
जाऊ दे, चल.
बर बर, चल. हे थांब नोबिता, मागाशी तुला विचारायचं राहिलं, आमच्या डोक्यात हातोडा मारून काय जादू केलेलीस?
सॉरी सुनियो, सॉरी जियान.
काय सॉरी? जियान, बघतोयस का? हा नाही असली. अरे सुकायच्या, मला का मारतोयस?
नालाय का, नोबिता एक चांगला मुलगा आहे, मी त्याला का मारू? त्याच्याकडे बघितलं तर मला समाधान वाटतंय.
अरे डोल्या, तुझं टाळकं फिरलंय काय? त्यानं तुला गरफाट करायला लावला तर मला भांडी घासायला लावलेली.
बुरट्या, तोंड बंद ठेवून. नोबिताबद्दल मी एकही शब्द खपवून घेणार नाही.
डोरेमॉन, अरे कशामुळे होतंय? तू काय केलेस काय गॅजेटनं?
मी तर काय केलं ना बाबा.
अजियान, ह्यो नोबिता आपला दुश्मन आहे. आपण याला वटणीवर आणणार तो विसरलास काय तू?
अय गब्बस, नोबिता म्हणजे माझी जान आहे.
हा, आईला कशामुळे होतो?
हा
स्टिकर.
नोबिता, गावण्याचा सुट्टी नाही तुला.
डोरेमॉन, डोरेमॉन, तुला खायला काय आवडतं?
बोल. मावा.
मावा खातोस तू?
आपलं मावा कुल्फी.
हा, मावा कुल्फी. आईला मावा कुल्फी नाही रे मावा इथे. बरं, दुसरं काय आवडतं?
दुसरं डोरा केक.
डोरा केक. हा, डोरा केक देऊ शकतोय तुला. चल, डोरा केक देतो तुला. चल आईश कर, चल डोरा केक देतो, चल ये डोरेमॉन.
चल.
डोरेमॉन, हे घे डोरा केक खा.
त्या डोरा केक नव, डोरांनी टाकलेलं केक आहे. शा नाही एवढं कळलं मला. आमच्या तिकडे भविष्यात मी हीच काम करतो, ह्यासाठीच गॅजेट बनवले ती मी.
काय शान काढायसाठी तुम्ही गॅजेट बनवली ती?
हा मग.
लय पुढे गेलाय तुम्ही. बरं डोरेमॉन, मला तुझ्याकडे एक काम होतं. मला तुझा कुठे बी जायचा दरवाजा पाहिजे होता.
काय काम असलं तरच देणार.
नाही, मला तो कायमचा पाहिजे होता.
तसं नाही देता येत, परमिशन नाही आम्हाला.
डोरेमॉन, बघ की का दे की तेवढे.
नाही नाही, तसं देता येत नाही. काय काम असलं तरच त्याचा उपयोग करता येतो.
शेट.
Hi Nobita.
Hi Shizuka.
Sorry Nobita, माझ्या पप्पांनी तुला मारलं.
It's okay, चालायच तेवढं. माझं होणार सासरा आहे ती.
आ?
काय नाही काय नाही. बरं शिजुका, तुला डोरेमॉनची गॅजेट बघायची आहेत ना?
हो हो, दाखवा की.
बरं बरं चालतंय, चल तिथं सावलीला बसून बघूया. इथं लय ऊन लागतंय मला.
तुला म्हणून लागतं, मला काय लागत नाही मग.
तुला पण ऊन लागतंय मी.
अरे बुरट्या, मी डोरेमॉन आहे का जादू नाही?
तुला जादू माहित आहे?
यार मग बावकीतला आहे आमच्या.
हो, मग त्याला ऊन चालतंय, तुला काय चालत नाही?
अरे ते कसं आहे माहिती का, एखाद्याला सोसतं एखाद्याला सोसत नाही. चल धावतो सावलीला बसून गॅजेट.
बर बर, लयच नाजूक झालायस तू जादू डोरेमॉन. अरे काय गावतंय का नाही?
अरे थांब की जरा, दम आहे का नाही? कुठल्या कोपऱ्यात जाऊन बसतोय कोणाष्ट. खाद्यपदार्थ मशीन.
हे काय आहे?
ही एक मोकळं भांड आहे. यात आपल्याला जी खायला पाहिजे ती बोलायचं आणि झाकण झाकायचं आणि म्हणायचं 1 2 3 छो.
कुत्रा
ए इकडे ये, कुत्रं नाही.
छो म्हणलास.
असं म्हटलं की ह्याच्यात आपल्याला जी पाहिजे ती येतं.
बर बर,
ती बघा मी दाखवतो. रव्याचे लाडू 1 2 3 छो.
हो वाव, किती छान आहे. मी हे घरी घेऊन जाऊ?
हा जा की, आपलंच आहे.
ए बाळा, असा गॅजेटचा उपयोग नाही करू शकत आपण. असा जर गॅजेटचा उपयोग केला तर माझे बाकीचे गॅजेट्स बंद पडतील, असा नियम आहे.
बर बर बर, सॉरी शिजुका.
It's okay. मी इथे ट्राय करून बघू.
हा
हा
हे लाडू काढून घे.
हा हा.
KitKat Cadbury. 1 2 3 छो. अय्या किती छान.
नोबिता, ओय, आय आली, पळा पळा ठेव, पळा पळा.
अरे नोबिता, पळाय का सांगितलंस?
अरे डोरेमॉन, मला आमच्या आईने सकाळपासून रत्ना मावशीच्या घरातनं ती शेवगा आणायला सांगितलेलं खुरड्याचा. 5 दिवस झालं खुरड्याचं पीठ भिजत घेतलंय, वास मारतं सगळ्या घरातनं.
मग जा की आता आणजा.
रत्ना मावशीचं घर लई लांब आहे, मी कधी आणू? काय करू आता? ओ डोरेमॉन, आपण तुझ्या गॅजेटचा वापर करून जाऊया रत्नागिरीला.
हा, रत्नागिरीला जाऊया का महाबळेश्वरला जाऊया?
रत्ना मावशीच्या घरला जाऊया.
अरे नोबिता, सारखं सारखं गॅजेट वापरायची परवानगी नाही मला.
Please Doraemon.
Please Doraemon.
बर बर ठीक आहे, शिजुका म्हणते तर काढतो गॅजेट.
काय तू कब से लाईन मारने लगा बे?
<clears throat> सरका बाजूला. कुठे बी जायचा दरवाजा.
म्हणजे?
अगं शिजुका, या दरवाजातून आपण कुठल्या पण ठिकाणी जाऊ शकतो. फक्त मनात विचार आणायचा आणि या दरवाजातून जायचं, त्या ठिकाणावर पोचतो आपण.
मला नाही पटत.
लगेच पडतं, ये इकडं. आपण या दरवाजातून जाऊया आता, रत्ना मावशीचं घर. चला.
अय्या, माझा तर विश्वासच बसत नाहीये, आपण खरंच आलोय.
मग काय तर. रत्ना मावशी, आमच्या आईनं शेवगा मागितलाय.
जियान बाबा, हे तर भांड आता आपलं झालं. आता बघ माझ्या दोन सफरचंद, 1 2 3 छो.
ही तर कमालच झाली.
होय बाबा, खा. हे जियान, बुरट्या दोन्ही पण घेतलीस. थांब, डबल करतो. 2 सफरचंद, 1 2 3 छो. हा.
काय केलं मशीनला बघू.
होय, मी काय केलेलं जियान?
आणि इकडं मी बघतो.
बर बर, बघ बघ, निघतंय का?
2 सफरचंद, 1 2 3 छो.
बघ, आले का? हा,
हा, काहीच नाही आलं. काय झालं?
आईच्या गावात. आणि इकडे जियान, मी बघतो जरा.
बघ बघ.
शेंगदाण्याची चिक्की, 1 2 3 छो.
हा, आल्या आल्या चक्क्या आल्या.
जियान, सफरचंद एकदाच आलं, यातनं दुसऱ्यांदा आलं नाही. ह्याचा अर्थ कळला का तुला?
सफरचंद संपला असतील.
साठ्या नुसते खायचेच काम आहे. सफरचंद संपला असतील म्हणला.
मग काय?
सफरचंद दुसऱ्यांदा आलं नाही कारण एक गोष्ट यातनं एकदाच येत्या.
मग काय होतंय, जगात किती प्रकारचा अन्न, रोज सगळं एकदा एकदा खायला मिळालं तर बास मला.
हा रे, पोट फुटेल खाऊन खाऊन तुझं सगळं.
गप्प आहे. आणि इकडं मशीन ती मी घरला घेऊन जातो.
ए जियान, तू सामाई परीक्षेत 30 विषयात नापास झालं, तुझ्या आईला नाव सांगेन.
सांग जा, मी नाही भीत.
जियान, तुझ्या तर काय हा तुझी फटके अंडरपॅन्ट आहे, तो फटके अंडरपॅन्टाचा फोटो आहे, तू शाळेत धावणार सगळ्याच नाही.
हे बाबा वा वा, आपण दोघं दोस्त आहे ना, चल आपलं मिळून खाऊया.
बर बर, आपण दोघं दोस्त, चिक्की खाऊ मस्त, करून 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 खाऊ खा खा.
मला तर खूप मजा आली. Thank you.
Welcome.
तुला नाही, डोरेमॉनला thank you.
Welcome.
होय, मग तिकडे आला मोखरा हे लांब थांब. आय.
काय?
अगे ही शेवगा.
अरे वा बाळा, आणलंस तू, एक नंबर काम केलंस तू.
हा हा हा.
शितुका, चहा घेणार काय?
नको काकी.
बरोबर खेळत बसा.
अरे नोबिता, इथलं भांड कुठं गेलं? आपण जाताना तर इथंच ठेवलेलं की.
हैला, आमच्या आईला विचारतो.
अय्या, कुठे गेला असेल?
I mummy,
काय रे?
हो, इथलं भांड कुठं आहे?
मला काय माहित नाही, मी आत्ताच बाहेर आलते.
शपथ. आता काय करायचं?
ही सगळं तुझ्यामुळे झालंय बघ नोबिता, उगाच दरवाजातनं जायचा हट्ट केलास.
बोंबला.
पण आता काय करायचं? भांड कुठं आहे ते कसं शोधायचं?
डोरेमॉन, काय करायचं आता?
थांब एक मिनिट. हरवलेलं शोधायची दुर्बीन.
म्हणजे?
आपली एखादी वस्तू हरवली की यात बघायचं कुठं आहे ती दिसती. थांब मी बघतो. हा
बघू. हा.
हा, काय झालं?
एक नंबर.
जियान बाबा, मजा आली बघ.
हो सोनियो, आता आपण काही खाऊ शकतो.
होय.
ए, ती बघ तिकडं.
सुनियो, जियान.
नोबिता, तू?
ती गॅजेट डोरेमॉनचा आहे, परत करा.
नाही देणार, जा.
डोरेमॉन.
एका गॅजेटचा असा जास्त उपयोग झाला तर बाकीचे गॅजेट बंद पडतील.
काय जियान, ती गॅजेट मला परत दे.
ए जा तिकडं, आमचं आहे, जा पळ.
सुनियो, तुझ्या तर आता आया मेला.
माकडानो, जियान यार खाऊया आपण. नालायक कुठलं. बस इथं मांडी बसलो का मांडी बोलून माझी.
डोरेमॉन, आपलं गॅजेट ते नेले, काहीतरी केलं पाहिजे. काय करायचं आता?
पॉवर बुस्टर टॉनिक. ही टॉनिक पिलं की एका मिनिटासाठी हत्तीचं बळ येतंय. ही धर आणि जा, त्यांचा खात्मा कर.
हत्तीचं बळ येणार अंगात आता. पेतो टॉनिक.
जा लवकर, एका मिनिटासाठी जास्त आहे ती.
या या या.
जियान, तुझ्या अंगात एवढी ताकद कुठं आली? तुझ्या आईला फोडला आपल्याला जियान.
शिजुका.
काय झालं नोबिता?
अगं मगाशी यानं पॉवर बुस्टरची बाटली पेली आली, त्यामुळे याला अशक्तपणा आलाय आणि हाय तेवढी बी पॉवर संपल्या.
इधर.
नोबिता, भांडत येते आम्हाला.
नाही देणार आम्ही. ए डोरेमॉन, याला सुट्टी द्यायची नाही. मगाशी चोपलं तसं मी चोपतो याला आता मी. तू पॉवर बुस्टरची बाटली काढ, टॉनिक काढ.
सपली बाटली, पेलास की मगाशी सगळी. आता उद्या सकाळशिवाय नाही.
काय जियान, सुनियो, आपण दोस्त आहे ना?
जियान, बघतोस का?
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.